भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप खूप मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर या दिवशी श्रीपाद श्री वल्लभ जे आपले महाराज आहे, जे साक्षात दत्त भगवानांचा अवतार आहे, त्यांची जयंती आहे. तर त्या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे याआधी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की बघा आणि नक्की ती सेवा रुजू करा. स्पेशली जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर नक्कीच ही सेवा करायलाच हवं, कारण श्रीपाद श्री वल्लभ जे आहे ते ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही देवांचा एकत्र स्वरूप आहे दत्त महाराज. दत्त महाराजांचा जो दुसरा अवतार होता तो होता श्रीपाद श्रीवल्लभ आणि त्यानंतर तिसरा अवतार होता श्री नरसिंह सरस्वती आणि चौथा अवतार होता त्यांचा श्री स्वामी समर्थ महाराज. त्यामुळे जर तुम्ही स्वामी सेवक असणार आहे तर तुम्ही या दिवशी गणपतीची स्थापना तर करायचीच आहे आपल्याला, पण त्यासोबतही आपल्याला जे श्रीपाद श्री वल्लभ यांची जयंती आहे ते सुद्धा आपल्याला साजरा करायचा आहे. तर उद्या गणपती गणेश चतुर्थी आहे. भाद्रपद महिन्यामध्ये आपण गणपती भगवानांना स्थापित करत असतो आपल्या घरी, त्यांची सेवा करत असतो. तशी जर आपण बघायला गेली तर ही जे गणपती आहे, जे पार्थिव पार्थिव म्हणजे जे मातीने बनवलेलं मूर्ती असते, जे पार्थिव गणपती बाप्पांची मूर्ती आहे, तसं एक दोन दिवसाचीच ह्या प्रथा असतं की एक दोन दिवसातच त्या मूर्तीमध्ये प्राण असतो. त्यामुळे आधीच्या काळामध्ये फक्त एक दिवस किंवा दीड दिवसाची गणपती बसवून त्यांची प्राणप्रतिष्ठाही करायचं आणि त्यांना विसर्जन करावंच लागतो, त्याला आपण घरी नाही ठेवायचं असतं, त्यामुळे ते विसर्जन करायचे. पण आता अशी झालेली आहे की लोकांच्या आनंदामुळे, कारण आजकाल एंटरटेनमेंट खूप पाहिजे आपल्याला, आपल्या आयुष्यामध्ये सगळे खूप डिप्रेशनमध्ये आलेले, त्यांना फक्त असं एक सण पाहिजे किंवा
गणपती
एक असं काहीतरी असं एक चान्सच पाहिजे की आपण कसं पैसे खर्च करणार आहे, आपण कसे नटणार आहे, आपण कसे काहीतरी गोडधोड खायला आपल्याला मिळणार आहे, कसे आपण सगळे एकत्र येणार आहे. तर ही आत्ताचं पण आहे आणि आधीच्या काळातही जे लोकमान्य टिळक होते, जसं एक दीड दिवसाचीच गणपती आपण पूजत होतो आणि त्यानंतर त्याचं शेतामध्ये किंवा विहिरीमध्ये असं नदीमध्ये विसर्जन करून टाकायचे. पण आता जे आहे, आणि ती मातीची असायची, पण आता जे आहे चांगलं पाहिजे, अट्रॅक्टिव्ह पाहिजे म्हणून आपण साडू मात्याची बनवतो किंवा पी ओ पीचे गणपती बनवले जातात. आणि आज दिवस पण खूप, कोणी अकरा दिवसाची, कोणी दहा दिवसाची, कोणी सात दिवसाची, पाच दिवसाची बनवलं जातं. पण तसं जर आपण बघायला गेलं तर एक दीड दिवसाची जी गणपती असते त्याचमध्ये प्राण असतो, एक दीड दिवसच असतो प्राण म्हणजे. नंतर फक्त तो आपल्या करमणुकीसाठी असतो की आपली हौसमौस व्हायला पाहिजे म्हणून आपण ते सगळं करत असतो. पण आधीच्या काळामध्ये तर अशा पद्धतीचं होतं असं माझं मत नाही आहे, आधी सांगत आहे मी, तुम्हाला माहिती देत आहे की आधीच्या काळात ही अशी होती, त्या लोकांचं असं मत होतं की हे असे करायचे, त्याबद्दल मी सांगत आहे. आणि आता आपल्याला उद्या गणपती खरेदी करायची आहे, तर नेमकं हा प्रश्न, हा विषय मलाच पहिल्यांदा कळालेला आहे असं. आणि प्रत्येक गोष्टींना काही ना काही अर्थ असतो. आधी आपण म्हणतो की नाही डाव्या सोंड्याचं घेऊ नका, उजव्या सोंड्याचं घेऊ नका, प्रत्येकाचं प्रत्येक मत वेगळं होतं आणि एव इतकं दिवस मी सुद्धा ते फॉलो करायची. पण एक शास्त्रोक्त शास्त्रामध्ये असं लिहिलेलं आहे, म्हणजे अजून मला माहितीमध्ये माझा भर पडलेली आहे ती काय की कोणती मूर्ती घ्यायची आहे. हे बघा, बाप्पा आहेत म्हणजे त्यांची जी मूर्ती आहे ते चांगलीच असणार आहे, डाव्या सोंडेची असो किंवा उजव्या सोंडेची असो. आता मी जाऊन जस्त हरितालिकेची पूजा करून आलेली आहे म्हणतो, तर I hope तुम्ही पण हरितालिके पूजा केला असताल. त्याबद्दल व्हिडिओ बनवायचं होतं पण खरंच माझी तब्येत थोडी खराब होती त्यामुळे आणि कामामध्ये ना मला वेळ मिळालेला नाही, नाहीतर मी डिटेलमध्ये बनवलं असतं पूजा. तर सोंड जे आहे प्रत्येक गणपती बाप्पा तर तेच आहेत आपले. आता तुम्ही ही गणपती आणा उजव्या सोंड्याची किंवा डाव्या सोंड्याची गणपती आणा, तर असं नाही की उजव्या सोंड्याची आणलं तर काहीतरी अनर्थ अनर्थ होऊन जाणार आहे. अरे ते आहेत तर बाप्पाच आहेत ना आपले, असं कसं शक्य आहे? असं काही जण बोलतात की नाही ते चांगले नसते, हे चांगले नसते, असं काहीच नसतो. प्रत्येक गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ते चांगलीच असते. फक्त आपला उद्देश, आपली मनोकामना काय आहे, आपली समस्या काय आहे हे आपल्याला चेक करायचं आहे, बरोबर. आता गणपती आहेत ते बाप्पाच आहेत, चाहे उजव्या सोंडाची असो किंवा डाव्या सोंडाची असो, वाईट तुमचं काही होणार नाही हे मत बदला आपले. इतका दिवस मीही तेच बघायची की उजव्या सोंडेची पाहिजे किंवा डाव्या, पण आपल्याला जेव्हा नवीन गोष्ट कळत असतं, काही शास्त्र अशी आहेत ना की या शास्त्रामध्ये भरपूर काही डीपमध्ये सांगितलेलं आहे. गुरुचरित्रमध्ये सुद्धा हे सुद्धा सांगितलेलं की आंघोळ कशी करायची, जेवायचं कसं, या सगळ्या बारीक बारीक गोष्टी शास्त्रामध्ये दिलेल्या आहे, मोठ्या मोठ्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. पण आपल्याकडे वेळ नसतो किंवा आपले वाचायची इच्छा नसते म्हणून आपण या गोष्टी वाचत नाही, या ग्रंथ वाचत नाही आणि आपल्याला आपण मूर्खासारखं जीवन आयुष्य आपलं जगत असतो. म्हणजे आपल्याला माहितीच नसतं ना म्हणून की कसं जगायचं आहे. तर त्या गोष्टीमुळे ज्ञानामध्ये भर पडायलाच हवी. आणि जेव्हा तुम्हाला कळालं की ही गोष्ट अशी आहे, व्हेरीफाय करून घ्यायचं की हा खरीच आहे का ही गोष्ट, नाहीतर माझ्यासारखं दुसरं कोणी सांगेल लगेच त्याच्यावर भरोसा करू नका. ते क्रॉस चेक करून घ्यायला, कन्फर्म करून घ्यायला पाहिजेलच, जेणेकरून तुम्हाला ते तुमच्या आयुष्यामध्ये त्याचा बदल करता यायला हवं. आणि तर जर आपण उजव्या, आता कोणतीही सोंड असो, गणपती ही चांगलीच असणार आहे. पहिला पॉईंट हे डोक्यातून काढून टाका की ही सोंड आहे ती सोंड आहे तर गणपती चांगले म्हणजे चांगलं नाही आहे, हा चुकीचा आहे. कारण गणपती बाप्पा तर तेच आहे, एकटेच आहेत आपले, बाप्पाच आहेत ते, कोणतीही असो गणपती ते आले की तुमच्या आयुष्यामध्ये चांगलंच होणार आहे. ठीक आहे. आता दुसरा पॉईंट काय की कोणती गणपती आपण घ्यायली पाहिजे. जर आता बघा, प्रत्येक गणपतीचं जे आहे एक तीन याच्यामध्ये गणपती आपले असतात, एक उजव्या सोंडाची, दुसरा डाव्या सोंडाची, आणि काही गणपती तुम्ही असंही पाहिलं असताल, मोठ्या मोठ्या मंदिरं पण आहेत असे जे गणपती आहे ज्यांची सोंड जे आहे ते सरळ आहे, म्हणजे ना लाई राईट ना लेफ्ट मध्ये सरळ असतं त्यांचं सोंड, ही सुद्धा गणपती आहे. म्हणजे तीन प्रकारची गणपती आपण बघणार आहे. सरळ आले. आता तुमच्या आयुष्यामध्ये जर पैशाची चणचण आहे, पैसा म्हणजे पैसा आहे, मालमत्ता आहे, प्रॉपर्टी आहे, कोणत्याही गोष्टीचं नोकरी आहे, जे पैशाशी रिलेटेड आहे प्रॉब्लेम, नोकरी असो, बिझनेस असो, तुमचं बिझनेस चांगलं चालत नाही आहे, तुम्हाला त्यामध्ये लॉस होत आहे किंवा नोकरी लागत नाही आहे किंवा पैशाची बरकत नाही आहे किंवा पैसा मिळत नाही आहे, असे काहीही प्रॉब्लेम असो पैशाशी रिलेटेड, तर त्यासाठी उजव्या म्हणजे त्यांचं जे सोंड आहे राईटकडे यायला पाहिजे. उजव्या म्हणजे आपलं जे ज्या हाताने जेवतो उजव्या हात, जे आपण हाताने जेवत असतो उजवा हाताकडे त्यांचा सोंड असायला पाहिजे. म्हणजे ही सोंड, आता हा माझा उजवा हात आहे, तर ही जे सोंड अशी आली ना, ही उजव्या हाताकडे असं फोल्ड व्हायला पाहिजे, इकडे असायला पाहिजे उजव्या हाताकडे. म्हणजे गणपती बाप्पाचा सोंड जर उजव्या हाताकडे असेल तर हा गणपती बाप्पाचं पूजन केल्याने तुमच्या आयुष्यातलं दरिद्री संपत असते. दुसरा, गणपती बाप्पाचा सोंड जर डाव्याकडे असेल म्हणजे लेफ्ट हँड, आता हे जे लेफ्ट हँडकडे जर गणपती बाप्पांचा जर सोंड असणार आहे तर तुमच्या आयुष्यामध्ये काही जण काय असतात की त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर शत्रू असतात. आता तुमचं गरजेपेक्षा नाव असेल सोसायटीमध्ये, गरजेपेक्षा पैसा असेल, गरजेपेक्षा श्रीमंती असेल, गरजेपेक्षा जास्त तुमच्या लाईफमध्ये हॅपीनेस असेल, तुम्ही खुश राहणार आहे, तुमची इज्जत आहे, तुमच्याकडे पैसा आहे. असं काही जण असतात ना की देवानं त्या व्यक्तीला सगळं काही दिलेलं आहे, नाव, नेम, फेम, प्रॉपर्टी, पैसा, फॅमिली, हॅपीनेस सगळं काही दिलेलं आहे. तर काही लोक असतात की त्या मन त्यांच्या मनामध्ये ईर्ष्या निर्माण होते आणि ते विनाकारण जे आहे ते शत्रू निर्माण शत्रुत्व जे असतात त्याची भावना निर्माण होते आणि मग काही ना काही असं घडत असतो आपल्या आयुष्यामध्ये. सांगायचं तात्पर्य की तुम्हाला कोणता तुमच्या आयुष्यामध्ये असं तुम्हाला वाटत असेल की हा व्यक्ती माझा शत्रू आहे किंवा हा व्यक्ती मुद्दामून मला त्रास देतो किंवा माझं काम बिघडवण्याचा प्रयत्न करतो, असं काहीतरी असेल, दुश्मनांचा नाश करण्यासाठी हा गणपतीची आपण पूजा करत असतो. म्हणजे जे डाव्या हाताकडे असते, म्हणजे डाव्या हाताकडे ज्यांचा गणपतीचं सोंड असणार आहे त्या गणपतीची पूजा जर तुम्ही करू इच्छित असाल तर जर तुमच्या आयुष्यामध्ये शत्रू असेल, दुश्मन असतील तुमचं, त्यांचा नाश करायचा आहे किंवा त्यांचं मन बदलवायचं आहे तुम्हाला, तर तुम्ही अशा गणपतीची पूजा करा ज्यांचं जे सोंड आहे तो डाव्या हाताकडे असं येणार आहे. ओके, दोन पॉईंट क्लिअर. तिसरा पॉईंट काय आहे की जर तुमच्या एखादी प्रॉपर्टी आहे, कोर्ट कचेरीचं केस आहे, भले ते नवरा बायकोमध्ये वाद असो, बायकोने डायव्हर्स फाईल केलेला आहे किंवा आपल्या माणसाने म्हणजे नवऱ्याने डायव्हर्स फाईल केलेला आहे किंवा पोटगीसाठी कोणी हे केलेलं आहे किंवा काहीही कोर्ट मॅटर जर जिकडे असेल किंवा एखादी तुमची मालमत्ता आहे त्यावरती जर कोणी कब्जा केलेला असेल आणि तो व्यक्ती सोडत नाही आहे, तुमच्या घरावर ताबा केलेला आहे, तुमच्या नवऱ्यावरती ताबा केलेला आहे, तुमच्या बायकोवरती कोणी ताबा केलेला आहे किंवा तुमच्या प्रॉपर्टीवरती कोणतीही प्रकारची प्रॉपर्टीवरती कोणी ताबा केलेला आहे, कोर्ट केस चालू आहे, अशा गोष्टीमध्ये तुम्ही अशी गणपतीची पूजा करा जे सरळ सोंडेची आहे, ज्याचा सोंड जे आहे तो सरळ आहे, अशा गणपतीची तुम्ही पूजा करू शकता. आणि ही जे मी सांगत आहे तुम्ही याला क्रॉस चेक करा, कुठूनही करा, क्रॉस चेक करूनच मग ते आपल्या आय लाईफमध्ये तुम्ही अप्लाय करा. पण मी फुल प्रूफ गॅरंटीने सांगू शकते की हे जे मी सांगितलेलं आहे एक व्हेरीफाईड शास्त्रामधून मी वाचन केलेलं आहे. बघा, जेव्हा आम्हाला माहिती सांगावी लागत असते तेव्हा आपण कुठून ना कुठून तरी आपल्याला वाचावं लागतं, आपल्या ज्ञानामध्ये भर पाडावं लागतं की मला आणि माझा एकच प्रयत्न असतो की मी चांगल्या चांगल्या गोष्टी शिकू, म्हणजे जे गोष्टी मला माहिती पडावं आणि मी जे माझे सबस्क्रायबर्स आहे, जे माझी फॅमिली आहे, जे माझा स्वामी परिवार आहे त्यांच्यासोबत मी त्या गोष्टी शेअर करू, जेणेकरून की त्यांचं भलं व्हावं. कारण आपले स्वामी महाराज काय म्हणतात, वीस टक्के अध्यात्म आहे आणि ऐंशी टक्के ग्राम अभियान आहे. आणि यूट्यूबद्वारे मी सुद्धा ग्राम अभियान करायचा प्रयत्न करत असते. म्हणूनच असे काहीतरी वाचतच असतो आणि त्या वाचता वाचता काही गोष्टी आपल्याला जर नवीन कळाले तर मी तुमच्यासोबत ते शेअर करायची मला उत्सुकता खूप असते. तर या व्हिडिओमध्ये आता तुम्ही ठरवा की तुमच्या आयुष्यामध्ये कोणता प्रॉब्लेम आहे, जेणेकरून की तुम्ही कोणता गणपतीची पूजा करायला हवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. गणपती चतुर्थीची तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.